ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
त्या दोन बेपत्ता वृद्धांचा अजून कोणताही शोध नाही. फुलेवाडी रिंग रोड आपटेनगर भागातून बाल साहित्यिक राष्ट्रीय पुरस्कार विजेते श्याम कुरळे सर हे गेली 6 महिन्यापासून तसेच गंधर्व नगरीजवळ राहणारे सुभाष गजानन जाधव हे 3 महिन्यापासून दुपारच्या वेळेस अचानक कोणतेही कारण नसताना बाहेर पडले. ते अद्याप परतलेच नाहीत. याबाबत संबंधित पोलीस खात्यामध्ये फिर्याद दाखल करून सुद्धा पोलिसांकडून अद्याप दोघांची कोणतीही माहिती मिळाली नाही. 70 ते 75 वयोगटातील या वृद्धांना कोणताही मानसिक आजार, व्यसन, वाद नाही अशी माहिती घरच्यांकडून मिळाली. तरीही ते का सापडत नाहीत? ते सध्या कोणत्या परिस्थितीत असतील या विचाराने सर्व कुटुंबीय चिंतेत आहेत. घरचे आपापल्या पद्धतीनं अजूनही शोध घेत आहेत. पोलिसांकडून तपासाबाबत अद्याप कोणताही फोन आलेला नाही. कोणत्याही CCTVमध्ये ते न दिसता चालता चालता कसे काय गायब झाले? त्यावरून हे स्वतः गायब झाले की त्यांना दुसरे कोणी गायब केले अशी शंका नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. पोलीस प्रशासनाने सुद्धा या घटनेचा गंभीर विचार करून लवकरात लवकर शोध लावावा व आम्हाला ज्यांनी लहानाचं मोठं करून प्रेम, माया, आपुलकी, संस्कार दिले अशा आमच्या आजोबांना शोधून द्यावं अशी कळकळीची विनंती नातेवाईकांनी केली आहे. तसेच या संदर्भात कोणाला माहिती मिळाल्यास आमच्याशी संपर्क साधावा असंही आवाहन नातेवाईकांनी केलं आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.
माझे मिस्टर सुभाष गजानन जाधव 26 जुलैला घरातून निघून गेले आहेत. अद्यापही त्यांचा पत्ता लागलेला नाही. पोलिसांनाही कळवले आहे, पण त्यांच्याकडून काही माहिती मिळालेली नाही. त्यांना कोणीतरी घेऊन गेले असेल अशी आम्हाला शंका आहे. कोणाला माहिती असल्यास, कोणी पाहिले असल्यास त्यांना आम्हाला कळवावे. पोलिसांनी त्यांचा लवकर शोध घेऊन आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.
मी कमल श्याम कुरळे, माझे मिस्टर साहित्यिक श्याम कुरळे हे 21 एप्रिलपासून बेपत्ता आहेत आणि त्यांचा शोध अजून काही लागलेला नाही. पोलीस खात्याकडून म्हटलं जातं आहे, आम्ही शोध घेतो आहे घेतो आहे, पण अजून काही त्यांचा सुगावा लागत नाही. तेव्हा असे अनेक लोक गेलेले आहेत. आम्हाला काही भागातून लोक येऊन सांगतायत आमचे पण गेलेत म्हणून, तर त्यांचा शोध घेण्यात यावा अशी मी विनंती करते.